आगामी लोकसभा निवडणुकीत बारामती मतदारसंघातून महायुतीचा उमेदवार पडला तर देशाच्या राजकारणातील माझी किंमत कमी होईल. त्यामुळे निवडणुकीला मतदान करताना भावनिक विचार करू नका. भावनिक होऊन रोजीरोटीचा प्रश्न सुटत नाही. कामंही तडफेनेच करावी लागतात, जोरकसपणे करावी लागतात, ही गोष्ट लक्षात ठेवा. विधानसभा निवडणुकीत तुम्ही मला विक्रमी मतांनी निवडून दिले. तसेच आगामी लोकसभा निवडणुकीत बारामतीमधून लीड मिळालं पाहिजे, अशा शब्दात अजित पवार यांनी बारामती लोकसभेच्या प्रचाराचे रणशिंग फुंकले. अजित पवार यांनी विविध मुद्द्यावरून sharad pawar गटाच्या नेत्यांना लक्ष्य केले. तसेच आगामी काळात बारामतीचा विकास करायचा असेल तर महायुतीचा उमेदवार निवडून येणे कसे महत्त्वाचे आहे हे पटवून देण्याचा प्रयत्न मतदारांना केला. आपण नुसते सेल्फी काढत फिरत नाही, कामे करण्याचा आपल्याला आवाका आहे. मी आणि माझा परिवार सोडला तर बारामतीमध्ये सगळेजण माझ्या विरोधात प्रचार करतील. इतरांसाठी एवढं करून मला एकटे पाडण्याचा प्रयत्न करत आहेत. अशावेळी मला तुम्हा कार्यकर्त्यांची साथच आहे. तुमची साथ आहे तोपर्यंतच मी तडफेने काम करू शकतो, असे भावनिक आवाहन यावेळी अजित पवार यांनी केले. बारामती लोकसभा मतदारसंघातून अजित पवारांच्या पत्नी sunetra pawar या सुप्रिया सुळेंच्या विरोधात लढणार आहेत. याविषयीचा सविस्तर आढावा घेऊया आजच्या विषय खासमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत आणि आपण पाहताय आपल्या हक्काचं मराठी यूट्यूब चॅनल vishay khas. मित्रांनो, अजित पवार यांनी आपल्या भाषणातून बारामतीच्या विद्यमान खासदार सुप्रिया सुळे यांच्यावर अप्रत्यक्षपणे टीका केली. अजित पवार यांनी म्हटले की पार्लमेंटमध्ये नुसती भाषणं करून प्रश्न सुटत नाहीत. मी देखील भाषणं करून उत्तम संसदपटू म्हणून पुरस्कार मिळवला असता आणि इथे कामं केली नसती तर बारामतीमध्ये कामं होऊ शकली असती का, असा सवाल अजित पवारांनी विचारला. काही जण सांगतील वर आम्हाला द्या, खालची निवडणूक आहे त्यावेळी त्यांना मतं द्या, पण माझ्या उमेदवाराला डाग लागला तर राज्यात आणि देशाच्या राजकारणात माझी किंमत कमी होईल, असे अजित पवार यांनी सांगितले. यावेळी अजित पवार यांनी पंतप्रधान मोदी यांच्या स्टाईलमध्ये एक आश्वासन दिले. baramati loksabha मतदारसंघातून यापूर्वी निवडून गेलेल्या खासदारांपेक्षा नवा खासदार जास्त काम करेल, हा अजित पवारांचा शब्द आहे, हे जनतेला सांगा, अशी सूचना अजित पवार यांनी कार्यकर्त्यांना दिली. मोदी की गॅरंटी या धर्तीवर अजित पवारांनी दिलेली ही गॅरंटी देखील चर्चेचा विषय ठरली आहे. मित्रांनो, अजित पवार यांनी अनेकदा कार्यकर्त्यांना झटून काम करण्याचे आवाहन केले. यावेळी अजित पवार हे वारंवार बूथ प्रमुख आणि पन्ना प्रमुख कशा प्रकारे महत्त्वाचे आहेत हे सांगत होते. लोकसभेच्या उमेदवाराला सगळीकडे फिरता येत नाही, त्यामुळे बूथ प्रमुख आणि पन्ना प्रमुख यांनी पक्षाची भूमिका जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवली पाहिजे, असे देखील अजित पवार यांनी सांगितले.
देशात 2014पासून अमित शहा यांच्या नेतृत्वाखाली भाजपने बूथ प्रमुख आणि पन्ना प्रमुखांच्या माध्यमातून निवडणुकीचे प्रभावीपणे व्यवस्थापन केले आहे. आता भाजपसोबत गेल्यानंतर ajit pawar यांनीही भाजपच्या या रणनीतीचा अवलंब सुरू केल्याचे दिसून आले. तर मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.